असणारे असे आदरणीय विनायक राऊत साहेब यांची निशाणी आहे मशाल. आपल्याला येणाऱ्या 7 तारखेला मशालीच्या पुढचं बटन दाबायचं आहे आणि त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. बोलण्यासाठी मुद्दे खूप आहेत. आता जे मी सगळ्या तिकडे मराठवाड्यामध्ये मांडले, तिथे सगळेजण म्हणत होते, प्यारे देशवासियों, सबके अकाउंट में 15 लाख रुपए आएंगे. मा इच्छा नाही म्हणून सांगा बरं, कोणा कोणाच्या अकाउंटला 15 लाख रुपये आले? माझ्या तर आली बाबा. आमच्याकडे आईची शपथ म्हणजे माईच्या नसते बरं. थोडंसं मराठवाड्याची भाषा इकडे तुम्हाला सांगते कशी असते तर. प्यारे देशवासियों, हर साल आपको 2 करोड नोकरियां मिलेंगी. नोकऱ्या तर दिल्याच नाही, पण ज्या नोकऱ्या काँग्रेसच्या काळामध्ये होत्या त्या सुद्धा नोकऱ्या ह्यांनी हिसकावून घेतल्या. मागच्या एप्रिल महिन्यामध्ये नताशा सोमय्या नावाची एक पत्रकार आहे दिल्लीची, जिने रिपोर्ट लिहिला होता, मागच्या 3 वर्षामध्ये 26 लाख महिला आणि उर्वरित असे 31 लाख तरुणांनी नोकऱ्या गमावल्या, ज्याच्यामध्ये 26 लाख ह्या महिला होत्या. एकीकडे म्हणायचा की आम्ही महिलांचं आरक्षण देतो आणि एकीकडे महिलांचं नोकऱ्या खायच्या. आणि कसं आहे, इथे सगळेजण आता उभे आहे, सगळ्यांनी म्हटलं दोन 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 मिनिटं बोलायचे आहेत म्हणून. हे तुमच्या इकडे लघु सूक्ष्म मंत्री जे झालेले होते, त्यांनी महाराष्ट्रात आणि केंद्रात सत्तेत असताना किंवा जे पदावरती होते त्यांनी काय उद्योग आणले, हे त्यांनी एकदा त्यांची जी काही भाषणं आहेत त्या भाषणामध्ये एकदा सांगावं. हेच मी तुमच्या माध्यमातून इथे प्रश्न विचारत आहे. तुर्तास इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.